नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे अंड्याचा पराठा. अंड्याचा पराठा बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. छोटी वाटी गव्हाचे पीठ, पाव वाटी मैदा, 5 अंडे घेतले उकडून, तेल, हळद, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि जिरे. बनवण्यासाठी अगोदर आहे ना आपण आहे ना पीठ भिजवून ठेवू. पाव वाटी घेतलेला मैदा पण आपण सगळा टाकू. अर्धा चमचा मीठ, तेल टाकू. पीठ आहे ना आपण आहे ना चांगलं असं चपातीच्या पिठावाने आहे ना मळून घेऊ. पीठ आहे ना असं आपल्याला असं मस्त असं मळून घ्यायचं, असं मऊसूत पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपला पराठा आहे ना खूप छान होतो. झालं आता आपलं पीठ मळून हे ना 5-10 मिनटं आपण आहे ना असं भिजायला ठेवू. चला एका मिक्सरच्या भांड्यात आता आपल्याला ना हिरवी मिरची, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, हे आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं. हे बघा असं बारीक करून घेतलं. अंडे आपल्याला आहे ना किसणीने ना किसून घ्यायचे. अंडे आपण आहे ना किसून घेतले. आता हे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वाटले होते ना, आता आपण ते ना ह्या अंड्यामध्ये टाकून घेऊ. अर्धा चमचा मीठ टाकायचं, पाव चमचा हळद, कापलेली कोथिंबीर. आपल्याला आहे ना असं हाताने ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आहे ना असं एक जीव झालं पाहिजे. मी तापायला ठेवला तोपर्यंत आपण आहे ना पराठा लाटून घेऊ. हे बघा असा छोटासा गोळा घ्यायचा आपल्याला आणि असा छोटा गोळा घेऊन ये ना असा मऊ करून घ्यायचा. आपल्याला आहे ना वाटी करून घ्यायची. हे बघा अशा हाताच्या साहाय्याने अशी बोटं फिरवत फिरवत अशी वाटी बनवायची. वाटीमध्ये ना आता आपण हे बनवलेलं सारण भरून घेऊ. हे बघा असं सारण भरून घेऊन आपल्याला आहे ना याचा असा गोळा करून घ्यायचा.
आता आपल्याला आहे ना याचा आहे ना पराठा लाटून घ्यायचा. आपल्याला पराठा आहे ना हा एकदम अशा हलक्या हाताने लाटायचा, म्हणजे आपला पराठा ना फुटणार नाही. परत थोडंसं पिठामध्ये बुडून घ्यायचं. हे बघा, आपला पराठा असा लाटून झाला. आता आपला तवा पण तापला. आता आपण आहे ना पराठा भाजून घेऊ. पराठा खालच्या बाजूने भाजला, आता आपण पलटी करून घेऊ. बघा, पराठ्याला आपण तेल लावून घेतला. आता बघा किती छान पराठा आपला तयार झाला. तुम्हाला माझ्या अंड्याच्या पराठ्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखा अंड्याचा पराठा करून बघा.